येहळेगाव सोळंके येथे रास्ता रोको सकल मराठा समाजाच्या वतीने पोलीस निरीक्षक राहिरे यांना निवेदन. औंढा नागनाथ तालुक्यातील येहळेगाव सोळंके येथील औंढा हिंगोली रोडवर मराठा आरक्षण मागणीसाठी दोन सप्टेंबर रोजी सकल मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोकोचे आयोजन केले. एक सप्टेंबरला पोलीस निरीक्षक जी एस राहिरे यांना रास्ता रोकोचे निवेदन दिले. निवेदनात नमूद मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करण्याबाबत मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मुंबई येथे आमरण उपोषण सुरू आहे. अद्यापही सरकारने कोणताही निर्णय घेतला नाही. जरांगे पाटील यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत आहे. त्यामुळे दोन सप्टेंबर रोजी सकाळी अकरा ते दोन या कालावधीमध्ये येहळेगाव सोळंके येथे औंढा हिंगोली रोडवर सकल मराठा समाजात येहळेगाव सर्कलच्या वतीने रास्ता रोको करण्यात येणार आहे. या रास्ता रोकोमुळे प्रवाशांना जो त्रास होईल त्यास जिम्मेदार सरकार असेल. मराठा आरक्षण आंदोलनाची गांभीर्याने नोंद घेऊन आरक्षणाची मागणी पूर्ण करावी, अन्यथा यापुढे गावागावात जाणारे पांदन रस्ते सुद्धा बंद करण्यात येतील याची नोंद घ्यावी, असा इशारा देखील निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. या रास्ता रोकोचे आयोजन सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आले आहे.